नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे स्वैर मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आजचं आपलं प्रकरण चाललंय 12वं भाग आपण घेणार आहोत 98वा, चितावणी कौ अंग, आणि दोहे घेणार आहोत 41 ते 43. प्रथम आपण दोहे ऐकूयात. दोहा 41वा.
ये तनु काचा कुंभ है, चोट बहु दिसि खाई. एक राम के नाव बिन जदि तदि प्रलय जाई. ये तनु काचा कुंभ है, चोट वहू दिसि खाई. एक राम के नाव बिन जदि तदि प्रलय जाई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. काचा, काचा म्हणजे कच्चा, जदी तदी म्हणजे जेव्हा तेव्हा, प्रलय, प्रलय म्हणजे प्रलय किंवा नाश. दोह्याचा अर्थ ऐकूयात. हे सर्व बाजूंनी संकट झेलणारे शरीर मातीच्या कच्च्या मडक्याप्रमाणे आहे. रामाच्या नामाचं स्मरण केलं नाही तर ते कधीही नष्ट होऊ शकतो. कबीरांनी इथे शरीराला कच्च्या घटाची उपमा दिलेली आहे. कुंभार ओल्या मातीचा गोळा चाकावर चढवतो आणि मातीचं मडकं बनवतो. मातीचं मडकं बनवत असताना त्याला आकार देण्यासाठी बाहेरून थोपटत असतो. मडकं तयार झालं की तो ते अग्नीमध्ये भाजतो. अग्नीमध्ये भाजलं की मडकं तयार होतं. जर आकार नीट आला नाही तर त्या मातीचा गोळा करून पुन्हा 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 तो चाकावर चढवतो. मग हे शरीर सुद्धा त्या काचच्या घड्याप्रमाणेच आहे. त्याला जसा कुंभाराच्या हाताचे सहन आघात करावे लागतात, त्याचप्रमाणे मनुष्याला सुद्धा नाना दुःख भोगावीच लागतात. कच्चा घडा जसा पुन्हा पुन्हा चाकावर चढवला जातो, तसंच हे शरीरही पुन्हा पुन्हा जन्म मृत्यूच्या चक्रात अडकत असतं आणि पुन्हा पुन्हा नाश पावत असतं आणि पुन्हा पुन्हा नवीन आकारही धारण करत असतं. मग यावर उपाय कोणता आहे? तर फक्त एकमेव रामनाम. एका रामाच्या नामाशिवाय त्याची या सर्व जंजाळातून सुटका होणारच नाही. रामनाम हे अग्निप्रमाणे कार्य करतं. अग्नीत भाजलेला घट पुन्हा चाकावर चढत नाही, त्याचप्रमाणे रामनामामुळे या शरीराला पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. आणि म्हणूनच तेच रामनाम मनुष्याने सतत जपावं आणि आपला स्वतःचा उद्धार करून घ्यावा. आता आपण ऐकूयात मराठी साखी.
शरीर तर हा घट मातीचा, संकटे बहु झेली. राम नाम स्मरण विना ते, सतत विनाशा जाई. शरीर तर हा घट मातीचा, संकटे बहु झेली. राम नाम स्मरण विना ते, सतत विनाशा जाई.
पुढचा 42वा दोहा ऐकूयात.
ये तनु काचा कुंभ है, लिया फिरे था साथी. ढबका लागा फूट गया, कछु न आया हाथी. ये तनु काचा कुंभ है, लिया फिरे था साथी. ढबका लागा फूट गया, कछु न आया हाथी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. ढबका, ढबका म्हणजे धक्का. दोह्याचा अर्थ, हे शरीर मातीच्या कच्च्या मडक्याप्रमाणे आहे. मनुष्य या शरीराने फिरत असतो. जरा जरी धक्का लागला तर ते फुटून जातं आणि हाताला मात्र काही लागतच नाही. कच्चा घडा मऊ असतो, त्याचं भविष्यही अनिश्चित असतं. जरासा जरी धक्का लागला ना तरी ते फुटून जातं. आणि हे शरीर त्या कच्च्या घड्याप्रमाणेच आहे. कोणत्याही समयी हे शरीर नष्ट होऊ शकतो आणि एकदा का ते नष्ट झालं तर ते नष्ट झाल्यावर मग कल्याणाचं कोणतं साधन आपल्या हातात उरत नाही. आता ऐकूयात मराठी साखी.
शरीर तर हा घट मातीचा, घेऊनिया फिरती. धक्का लागुनी फुटून जाईल काही न लागे हाती. शरीर तर हा घट मातीचा घेऊन या फिरती, धक्का लागुनी फुटून जाईल काही न लागे हाती.
पुढचा दोहा ऐकूयात 43वा.
कांची कारी जिनी करे दिन दिन बधे बियाधी, राम कबीर रुचि भई याही औषधी साधी. कांची कारी जिनी करे दिन दिन बधे बियाधी, राम कबीर रुचि भई याही औषधी साधी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. कांची, कांची म्हणजे कात, शरीर. जिनी, जिनी म्हणजे नको. कारी, कारी म्हणजे काळीमा. बियाधी, बियाधी म्हणजे व्याधी किंवा भवरोग. दोह्याचा अर्थ ऐकूयात. हे मनुष्यांनो, हे शरीर काळं करू नका. दिवसेंदिवस व्याधी त्याच्याकडे येत आहे. कबीरांनी आपली रुची रामाच्या भक्तीमध्ये लावली आहे आणि तीच एक साधी औषधी आहे. वासनारूपी चिखलाने हे शरीर मलिन करू नका असं कबीर वारंवार सांगत आहेत, कारण या वासनाच मनुष्याला पुन्हा पुन्हा जन्ममृत्यूच्या चक्रात अडकवत असतात. हे शरीर मुळातच क्षणभंगूर, जन्मापासूनच मृत्यू आणि काल त्याच्या मागे लागलेला आहे. तो नाना व्याधींनी त्याला आपलं लक्ष बनवत आहे. कबीरांनी यावर आपण कोणता उपाय केला आहे ते सांगितलं आहे. त्यांनी वासनांमधील आपली रुची काढून घेतली आहे आणि ती रामामध्ये लावली आहे. रामाच्या भक्तीत ते लीन झालेले आहेत. मग तेव्हा कालावर मात करण्याचा हाच तर एक उपाय आहे असं कबीर सांगतायत. आता ऐकूयात मराठी साखी आणि या मराठी साखीबरोबरच आपण आपला आजचा 98वा भाग संपवणार आहोत.
देह मिळाला अनमोल असा, नको करू मलिन.
प्राप्ती करीतो परमात्म्याची नामौषधी घेऊन. देह मिळाला अनमोल असा, नको करू समलीन. प्राप्ती करीतो परमात्म्याची नामौषधी घेऊन.